आणि ते अति खुश आहेत का हा विषय महाराजांनी काढायलाच पाहिजे होता. पण परमार्थातला शहाणा कोण आहे बाबा? ज्याला कळतंय का आता हा देह पुन्हा मिळणार नाही, की अब ना बनी तो कब ना बनेगी, फिर से तेरी माँ तुझे ना जनेगी, अब ना बनी तो फिर ना. मागुता हाच जन्म पावसी. आता पुन्हा हा जन्म मिळेल सांगता येत नाही. उगं बसल्या बसल्या म्हणत जाऊ नये बायकोला, <laughs> पुढच्या जन्मात तू माई बायको मी होत नाही. काही ठेवा लिहून दिलाय का? <laughs> आणि तुम्हाला एका नीलम आंब्यानी जर 7 जन्म नवरा भेटला असता तर हापूस आंब्याच्या बायको आले हापूस आंबा नेते, तिला तर <laughs> 15-20 जन्म हापूस आंब्यावर फोनवर होत असते का? काही जमत असते का? डोक्यातून काढून टाकायचं नाही. पुन्हा जन्म मिळेल हे सांगता येत नाही. पण ज्याला चिंता पडली, कारण शरीराचा काही भरोसा नाही. आता हे शरीर आहे आपल्याला, हे योगायोगाने मिळालं हे कळतं पहा. आपल्याला जो देह मिळाला हा योगायोगाने मिळाला, याच्यासाठी काही सायास नाही केले आपण. एक विशिष्ट अशी घटना घडली आणि त्या घटनेने तुम्हाला मला हा देह मिळाला. आता ठरवायचं आहे काय करायचं काय नाही.
पावला हा देह पावलो हा देह कटारी न्याय, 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 पावला हा देह कटारी न्याय, पावला हा देह कटारी न्याय, पावलो हा देह कटारी न्याय घडे उपाय घडो आले घडो आले, पावलो हा देह कटारी न्याय घडे उपाय घडो आले घडो आले न घडे उपाय घडो आले घडो आले घडो आले. आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे, पावलो हा देह न्याय न घडे उपाय घडो आले घडो आले, पावला देह कागटारी न्याय न घडे उपाय घडो आले घडो आले, न घडे उपाय घडो आले घडो आले घडो आले. आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे.
कावळा फांदीवर बसायची वेळ.
मराठवाडी झटका येतो, थांबायचं नाही. हा झटका म्हटलं मराठवाडी आहे. दरे ना रे ना रे ना रे ना रे. भगवत घेतं काय त्याच्या नाही? कावळा फांदीवर बसायची वेळ आणि फांदी तुटायची वेळ एकच. यांच्या गावाकडं, इकडं मंगेश महाराजांच्या गावाकडं पंचमीच्या दिवशी झोके खेळायची पद्धत आहे. आमच्या गावाकडं नाही, आमच्या गावात नुसतं भजे खाऊन बसायची पद्धत. आमच्याकडं काही नाही करत लोक, भजे खातात आणि बसतात. तुमच्या गावाकडं झोके खेळतात. बरं, झोके कोण खेळते? शेवटचं बालपण आणि पहिलं बालपण दोन्ही दिसतात तिथे तुम्हाला. शेवटचं बालपण म्हणजे 60च्या नंतरचं बालपण शेवटचं बालपण, पहिलं बालपण सुरुवातीचं, दोन्ही. सगळं गाव झोका खेळून खेळून गेलं फांदीवरून, फांदी खचत खचत आली. दुसऱ्या दिवशी कावळा बसला, बसल्याबरोबर फांदी तुटली. तेव्हा कावळ्याला असं वाटलं आपलं वजन वाढलं, डाईटवर यावं का काय. तर चार कावळे एकत्र येऊन त्यांनी सांगितलं, म्हटले असं करू नका, एखाद्या पुन्हा फांदीवर जाऊन बसा, जमते काय बघा. तेव्हापासून कावळ्यांनी प्रयत्न अथाक चालू आहे. तो जेव्हा बसतो तेव्हा तिथं उडीच मारतो. तुम्ही जर पक्ष्यांचं निरीक्षण केलं असेल तर बघा, तो जिथं बसतो तिथं उडीच मारतो, पण अजून काही फांदी तुटली. जसा तो योगायोग होता तसा हा योगायोग आहे. दुर्लभो मानुषो देह देहिनां क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. असं ज्याला कळतं हा माणसाचा देह दुर्लभ आहे. पुन्हा हा कधी जाईल सांगता येत नाही. आयुर्नश्यती नश्यताम प्रतिदिनम याती क्षणम यौवनम प्रत्याहार पुनर्न दिवसा कालो जगत भक्षितम.